लग्न कर नाहीतर मी पोलीस कमिशनरकडे जाऊन तक्रार करते.
हं.
अशा प्रकारचं त्या काळामध्ये प्रकार खूप घडलेले. ते काही अधिकाऱ्यांना लग्न करावं लागले आज की पहिल्या 50 लाख मागितले, ठीक आहे देऊन टाकू, आपलं आले संबंध.
हं.
तर त्यानंतर वाढत जातो आकडा आणि मग हे कंटिन्युएशनमध्ये ज्यावेळेस चालत राहतं त्यावेळेस आपण म्हणतो की इथपर्यंत आलं. ह्या महिला सौंदर्यवती असतात किंवा दिसायला खूप चांगल्या असतात आणि ह्यांचं एक वेगळं स्किल असतं आपण म्हणू शकतो की वैशिष्ट्य असतं त्यांच्या ह्याच्यामध्ये की त्याबरोबर त्या समोरच्या व्यक्तीला त्या मोहामध्ये पाडतात.
हं.
तर महिलाच आणि मुलगीच असायला पाहिजे असं नाही आहे की आता आपण बघतो की गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून मुलंच मुलांना फसवत आहेत.
हं.
काही अशा केसेस माझ्या नजरेस आलेल्या आहेत की महिला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली आणि त्या व्यक्तीने 5 ते 6 करोड रुपये त्या महिलेकडनं काढले.
बापरे! bhanupratapbarge हे नाव पण खूप मोठं आहे पहिल्यापासून. तुमच्यावर कधी असा प्रसंग ओढवला होता का? आठवडाभरापूर्वी एक बातमी येते, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की राज्यातील बडे अधिकारी, काही माजी मंत्री आणि विद्यमान मंत्री हे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आणि या बातमीनंतर चर्चा सुरू होते ती नेमकं या सर्वांना जे उच्च पदस्थ आहे, ज्यांना सर्व गोष्टींची जाण आहे, त्यांना हनी ट्रॅपमध्ये कोणी अडकवलं आणि कशा पद्धतीने अडकवलं. आता याच्यावरून विधानसभेत देखील मोठा राडा होताना दिसतोय, त्याच्यावर चर्चा होत आहेत. हे सगळं बाजूला ठेवलं तर प्रश्न उरतो की ज्यांना समज असते, जे समाजाचं प्रतिनिधित्व करतात, हेच लोक हनी ट्रॅपमध्ये कसे अडकतात? आणि यावरच बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत निवृत्त पोलीस अधिकारी bhanupratapbarge sir. Sir, मी जसं म्हणलं की बातमी आली, 72 जण त्यात अडकले, अधिकारी, मंत्री, सगळं ते सगळं झालं, पुढं आलेलं आहे. मात्र हनी ट्रॅप काय आत्ता नाही, अनादी काळापासून हे चालत आलेलं आहे की मोहामध्ये लोक अडकतात आणि त्यालाच पुन्हा सेक्स स्कॅन्डल किंवा हनी ट्रॅप म्हणलं जातं.
बरोबर.
हे नेमकं सर घडतं कसं सगळं?
खरं तर हनी ट्रॅप शब्द जो आहे याच्यामध्ये आपल्याला एक त्याच्यामध्ये सॅग्रिगेशन करावं लागेल की एक स्पाय पूर्वीपासून आपण म्हणतो की जासूसी करण्यासाठी काही महिलांचा त्या काळामध्ये वापर केला जात होता, अजूनसुद्धा केला जातो.
बरं.
तो खऱ्या अर्थाने आपण जर म्हटलं तर हनी ट्रॅप जो असतो तो देशाच्यासाठी काम करणाऱ्या काही महिला असतात आणि अशा महिला परदेशामध्ये काही व्यक्ती असतील किंवा देशातील सुद्धा असतील की ज्यांच्याद्वारे आपल्याला देशाच्या संरक्षणासाठी काही माहिती मिळू शकते आणि ती एजन्सीला पुरवण्याचं काम जर कोण करत असेल तर ह्या अशा प्रकारच्या महिला करतात. आणि त्या कशा प्रकारच्या करतात, एक तर त्या सौंदर्य त्यांचं खूप छान असतं, फिजिक खूप चांगलं असतं, त्या इंटेलेक्च्युअल असतात. म्हणजे साधारण महिला कुठली दिसायला सुंदर असली तरी तिला जर इंटेलेक्च्युअल नसेल ती किंवा तिला बुद्धी नसेल जास्त किंवा हुशार नसेल आपल्या भाषेमध्ये तर ती हे प्रकार करू शकत नाही, का तर तिला त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागतात.
हं. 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 हं.
आत्ताचा जो हनी ट्रॅप, आत्ता जे आपण बातम्यांमध्ये हा शब्द वापरतो किंवा प्रत्येक मीडियाच्या हेडलाईन जर बघितलं आपण तर हनी ट्रॅपमध्ये 70 अधिकारी अडकले, 72 अधिकारी असतील, राजकारणी असतील, पोलीस असतील, महसूलमधले असतील, असे अडकल्याची ही जी बातमी आहे, हा प्रकार जो आहे तो आपण हा फसवणुकीच्या
बरोबर. हं.
साठी किंवा आर्थिक प्राप्ती स्वतःची व्हावी किंवा फक्त आर्थिक फायद्यासाठी आपल्या सौंदर्याचा उपयोग करून, आपल्या बुद्धिमत्तेचा विचार करून, अशा प्रकारचा विचार करून त्या अधिकाऱ्यांशी असतील किंवा पदावरील व्यक्ती असेल, ते राजकारणातले असेल, कुठल्याही पदावरती असेल, अशा व्यक्तींशी संपर्क करून त्यांच्याशी शारीरिक संबंध निर्माण करून, शारीरिक संबंध निर्माण झाल्यानंतर त्याचं कुठेतरी प्रूफ म्हणून त्याचं रेकॉर्डिंग करून आणि मग त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून संबंधित पदावरील अधिकाऱ्याला त्या ठिकाणी किंवा पदावरील व्यक्तीला त्या ठिकाणी ते व्हिडिओ चित्रण असेल किंवा तुम्ही ओरली काहीतरी बोललेलं असेल किंवा फोटोग्राफ्स असेल, अशा माध्यमातून ब्लॅकमेल करून पैशाचं डिमांड करणं, अशा पद्धतीची ही केस झालेली आपल्याला दिसते. आता ही सुद्धा केस किंवा असा प्रकारसुद्धा कालच झाला आहे का? नाही. हा सुद्धा प्रकार कित्येक कालावधीपासून चालू आहे. म्हणजे ज्यावेळेस मी मुंबईमध्ये जात होतो किंवा मुंबईमध्ये माझं पोस्टिंग होतं त्यावेळेस तर भुजंगराव मोहिते साहेब म्हणून SP होते पुणा ग्रामीणचे, ते माझ्या वडिलांचे चांगले स्नेही होते. त्यांनी वडिलांना सांगितलं की ह्याचं जर मुंबईत पोस्टिंग असेल तर ह्याचं लग्न लवकर करून टाका.
बर.
का तर त्यावेळेस बारमध्ये मुली ज्या काम करणाऱ्या होत्या त्यातल्या बऱ्याच मुलींनी पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कमिशनरकडे तक्रार करून त्यांना अगोदर एकतर प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, त्या मुलींशी संबंध आल्यानंतर त्या मुलींची शारीरिक परिस्थितीमध्ये कदाचित गरोदर राहिल्याचा प्रकार असेल आणि त्यानंतर मग ते लग्न कर नाहीतर मी पोलीस कमिशनरकडे जाऊन तक्रार करते, अशा प्रकारचं त्या काळामध्ये प्रकार खूप घडलेले होते. काही अधिकाऱ्यांना लग्न करावं लागले, आज त्यांना मुलं आहेत, कदाचित त्यांच्या मुलांनासुद्धा मुलं असतील. माझ्या अगोदरचे पण काही अधिकारी होते, नंतरच्या काळामधले काही अधिकारी होते. अशा प्रकारे जे फसवणुकीचा हा एक प्रकार आहे. आणि जर व्याप्ती जर बघितली आपली कालच्या बातमीमध्ये तर हे मी माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यात ऐकलेला एवढा मोठा आकडा जर असेल तर तो सगळ्यात मोठा आकडा की ऑन रेकॉर्डवरती आलेला आहे.
सगळ्यात मोठा आकडा आहे, म्हणजे तो ऑन रेकॉर्ड आलेला आहे.
कदाचित जे काय परस्पर सेटलमेंट झालेले असतील असे अधिकारी किंवा राजकीय व्यक्ती असतील किंवा अधिकारी असतील त्याचा आकडा अजून वेगळा असू शकतो, त्यांच्या कंप्लेंट नाही.
बरोबर.
आत्ताचा जो हा प्रकार आपल्याला दिसतो की त्या महिलेनी त्या संबंधित कॉन्टॅक्ट केलं गेलं, कॉन्टॅक्ट झाल्यानंतर मग त्यांचे संबंध निर्माण झाले, संबंध निर्माण झाल्यानंतर मग त्यांनी त्याच्याकडे डिमांड चालू केली. साधारणतः अशी डिमांड ज्यावेळेस होत असते त्यावेळेस स्टार्टची डिमांड पूर्ण केली जाते की पहिल्या वेळेस 50 लाख मागितले, ठीक आहे देऊन टाकू, आपला आले संबंध, तर त्यानंतर वाढत जातो आकडा आणि मग हे कंटिन्युएशनमध्ये ज्यावेळेस चालत राहतं त्यावेळेस आपण म्हणतो की इथपर्यंत आलं, आती झालं किंवा इथपर्यंत आलं, गळ्यापर्यंत आल्यानंतर मग ती व्यक्ती, संबंधित व्यक्ती पोलीस स्टेशनला जाते किंवा थांबवते पैसे द्यायचं.
अति झालं असं वाटतं. हां, बरोबर.
ज्यावेळेस थांबवलं जातं त्यावेळेस ही महिला काय करत होती, मग पोलिसांकडे अर्ज देत होती. अर्ज दिल्यानंतर पोलीस काय की अशा प्रकारचे अर्ज आल्यानंतर इमिजिएटली त्याला अर्जाबरोबर ती प्रूफ पण देत होती.
बरोबर.
संबंधित अधिकारी तर नाही म्हणू शकत नाही तिच्याशी संबंध आलेले नाहीत म्हणून.
बरोबर.
आणि तिची कंप्लेंट काय की कायदा महिलांच्या बाजूने आहे.
हं.
तिच्या कंप्लेंटमध्ये काय असतं की नॉर्मली की माझ्याशी यांनी ओळख वाढवली, लग्नाचं आमिष दाखवलं आणि यांचं लग्न झालेलं असताना, यांना मुलं झालेलं असताना मला फसवलं म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल करा.
हं. हं.
नॉर्मली कायद्यानुसार अर्जाची चौकशी ज्यावेळेस हे करत असतो आम्ही, त्यावेळेस परत तिथं पोलीस स्टेशनला काही मार्गाने सेटलमेंट होती.
हं. बरं.
एक तर तिने अगोदर त्यांनी 2-5 वर्ष काय तिला पैसे दिले असतील, तो बंद झाला, द्यायचा झालं, बंद झाल्यानंतर ही पोलिसांकडे जाते आणि मग ज्यावेळेस ही कंप्लेंट करते त्या पोलीस स्टेशनच्या लेवलवरती एकदा सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग ती सेटलमेंट त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून होती.
बरोबर. हं. हं.
मग तिचा अर्ज आलेला असतो कायदेशीर, पण त्या अर्जाला जोडून तिने आता जसं आपण बातमीत वाचतोय की त्या अर्जाला जोडून ती काय म्हणते, त्यावेळेस माझी मानसिक स्थिती बरोबर नव्हती म्हणून मी या अधिकाऱ्याच्या किंवा ह्या व्यक्तीच्या विरुद्ध तक्रार दिली सेटलमेंट करण्यासाठी.
हं. सेटलमेंट करण्यासाठी. हं.
म्हणजे सेटलमेंट झालेली असती, मग त्यानंतर ती ॲफिडेविट देते की आता माझी ह्याच्या विरुद्ध काही तक्रार नाही म्हणून.
बरोबर. हं. हं.
मग असा प्रकार त्या ठिकाणी थांबला जातो. आता ही झाली एक तर एखाद्या केसमध्ये झालं आहे, साधारणतः 70 ते 72 केसमध्ये एकच महिला किंवा ती रॅकेट चालवते किंवा अजून कुठल्या मुलींना पाठवते, महिलांना पाठवते कुठल्या अधिकाऱ्यांकडे, राजकीय व्यक्तीकडे, त्याचा खरं तर चौकशीमध्ये ते बाहेर येईल.
हं. हं. माझा प्रश्न पुढचा तोच आहे सर, की एक फसला, दुसरा फसला, तिसरा फसला, ठीक आहे. 72 72 जण फसले ह्याच्यामध्ये, असं पुढे येत आहे.
बरोबर.
याचा उद्देश त्या महिलेचा फक्त पैसे मिळवणं हाच असेल असा आता राहिलेला नाही. पुढे जाऊन कॉन्ट्रॅक्ट्स असतील किंवा स्वतःच्या हितासाठी किंवा इतर कुठल्या तरी संस्थेच्या हितासाठी ते काम करत असेल.
नक्की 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 असतील की त्याच्यामध्ये काय आहे की एकतर पैसा मिळवणं हा तर उद्देश 100% आहेच.
बरं.
त्यानंतर की कुठलंही तिला आता तो राजकीय कुणी असेल त्या ठिकाणी मोठ्या पदावरती असेल, त्याच्याकडनं काय पदाची अपेक्षा असेल की तुझ्या पार्टीमध्ये मला हे पद दे, किंवा जर मंत्रालयामध्ये तो कुठे मंत्री असेल, आता त्यात आले आजी माजी मंत्र्यांच्या पण विरोधामध्ये तिने गेलेले आहेत, त्या मंत्र्यांच्याद्वारे आपल्याला कुठल्या कमिटीवरती घेणं असेल किंवा कुठल्या तरी आयोगावरती घेणं असेल, किंवा या व्यतिरिक्त की मला कुठलं तरी मग माझा तुमचा आणि माझी ओळख आहे, त्या महिलेची कुठले तरी अजून लोकं असतील, त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दे, त्याला हे एजन्सी दे, तिला गव्हर्नमेंटचं कुठलं पाठ्यपुस्तक मंडळ असेल ते पाठ्यपुस्तक मंडळाचं सगळा पुरवठा करण्याचं काम त्याला दे, असं त्या महिलेंनी सुद्धा केलं असू शकतं.
हं. हं. पुढं आलं. हो. हं. बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
आता हे तपासाचा भाग आहे की तिने पैशासाठी तर नक्कीच केलं आहे, पैशाच्या व्यतिरिक्त त्या त्या पदावरील अधिकाऱ्याच्या पदाचा वापर तिने कशा पद्धतीने वेगळ्या मार्गाने करून घेतला हे तपासामध्ये आपल्याला येईल.
हं. बरोबर.
परंतु यातले बरेच जर अर्ज जर बघितले तर आता ह्याच्यामधले की 70-72 व्यक्ती आहेत, परंतु त्यांच्यापैकी सुद्धा शेवटी काहींनी कंप्लेंट केलं, तिच्या विरुद्ध कंप्लेंट केलं.
हं. बरोबर. हं, हं.
तिच्या विरुद्धच्या कंप्लेंटमध्ये जो काय आहे तो तपासाचा भाग येईल.
हं.
त्या कंप्लेंटमध्ये ज्या अधिकाऱ्यांना खूपच अति झालं किंवा ज्यांना सहन होत नाही किंवा कदाचित त्यांनी असं ठरवलं असेल की घरच्यांना सांगितलं, आपल्या परिचितांना सांगितलं, आपल्या वरिष्ठांना सांगितलं आणि मी आता हिच्याविरुद्ध कंप्लेंट करतो पण माझ्या बाबतीत असं असं घडलेलं आहे, असं ज्यावेळेस त्यांनी फ्रँकली सांगितलं असेल आणि त्याच्यामध्ये काहीतरी थोडं आपण म्हणतो धाडस असेल की ते करायचं आहे, उद्या माझी बदनामी झाली चालेल पण आता मला हिला धाडस शिकवायचं आहे, अशा ह्याच्यातनं त्यांचेसुद्धा जे अर्ज आलेले आहेत त्यातून हे प्रकार खरं बाहेर आलेले आहे.
हं. बरोबर. हं. हं. सर, आता विषय असा होता की कोणी नामांकित व्यक्ती असेल किंवा उच्चपदस्थ अधिकारी, तेच म्हणतो की त्यांनाच फसवलं जात आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वीच कुरुलकरांचं म्हणजे DRDOचे जे प्रमुख अधिकारी होते त्यांचं प्रकरण घडलेलं होतं.
हो.
अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा सांगितलं की स्पाय म्हणून वापरलं जातं, हा ट्रॅप कसा केला जातो?
कसं असतं की हे जे इंटरनॅशनल लेवलवरती असेल किंवा देशाच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये ज्या व्यक्ती कार्यरत असतात किंवा मोठ्या पदांवरती असतात, ह्यांना फसवण्यासाठी काही महिलांचा वापर जो केला जातो त्याला खरं तर आपण हनी ट्रॅप असा शब्द वापरू शकतो. आता हा प्रकार जो असतो तो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा. आता फेसबुकच्या माध्यमातून कुरुलकरांच्या काही ओळखी झाल्या, त्यातून नंतर मग त्या मुलींशी भेटणं झालं आणि मग नंतर काही इन्फॉर्मेशनची देवाणघेवाण झाली.
बरोबर.
की बेसिकली काय आहे की आर्थिक फायद्यासाठी करणारी ही ठाण्याची महिला असेल किंवा जी 70-72 लोकांचा आत्ता आपला जो विषय चाललेला तो आर्थिक फायद्यासाठी असेल किंवा ह्याच्यासाठी असेल, बेसिकली ह्या महिला सौंदर्यवती असतात किंवा दिसायला खूप चांगल्या असतात आणि ह्यांचं एक वेगळं स्किल असतं आपण म्हणू शकतो की वैशिष्ट्य असतं त्यांच्या ह्याच्यामध्ये की त्याबरोबर त्या समोरच्या व्यक्तीला त्या मोहामध्ये पाडतात.
बरोबर.
आणि असं असतं त्यांचं की ते सगळ्याच महिला हे सगळं करू शकत नाहीत की त्यांच्या बाबतीमध्ये हा विशेष गुण आपण समजला जातो.
बरोबर.
आणि त्या अशा ह्याच्यातनं मग त्या अधिकाऱ्याकडे ज्यावेळेस अशा काही महिला येत असतात त्यावेळेस त्याला पहिला कुठेतरी हा सिक्स सेन्स जागा व्हायला पाहिजे. म्हणजे पूर्वीच्या काळी मी आपल्याला सांगितलंच की महिला अधिकारी जर समजा की माझ्याकडे ज्यावेळेस काही पोलीस स्टेशनला किंवा माझ्या केबिनमध्ये महिला यायच्या त्यावेळेस मी माझं एखादे महिला कॉन्स्टेबल त्या ठिकाणी उभी करून ठेवायचो, महिला अधिकारी उभं करून ठेवायचो किंवा बसून ठेवायचो. का तर महिलेच्या समोर उद्या कुणीही ॲलिगेशन करू शकत नाही की कोणी काय केलेलं.
बरोबर आहे.
असे माझ्या व्यतिरिक्त करणारे खूप अधिकारी आहेत, महसूलमधले अधिकारी आहेत, काय टॉप लेवलचे अधिकारी आहेत, कमिशनरांपासून अशा कित्येक गोष्टी होत्या. म्हणजे मला तर आठवतं की एखादी लेडीज ऑफिसर किंवा लेडीज कॉन्स्टेबल जरी कमिशनरला भेटायला गेली तर कमिशनर हे प्रिकॉशन्स घ्यायच्या. आणि जर महिलाच नसतील तुमच्या ऑफिसमध्ये, एखादा सिनियर सिटीजन म्हणतो आम्ही त्याच्यामध्ये की वयस्कर जो असेल आमच्यामधला त्याला त्या ठिकाणी आम्ही बसून ठेवायचो.
बरोबर.
का तर एक साक्षीदार आमच्या बाजूने नेहमी असणं आवश्यक आहे.
असला पाहिजे. बरोबर.
आज जर आपण बघितलं आहे टेक्नॉलॉजीचा वापर करताना दिसतो आपल्याला की एक साधारणतः बटनामध्ये कॅमेरा असतो, कुणी कुठलं रेकॉर्डिंग कधी काय करू शकेल हे सांगता येत नाही.
बरोबर. सांगता येईल.
म्हणून अधिकाऱ्यांनी किंवा राजकीय पदावरील व्यक्तींनी अशा बाबतीमध्ये खूप जागरूक राहणं आवश्यक वाटतं.
सर, bhanupratapbarge हे नाव पण खूप मोठं आहे पहिल्यापासून. तुमच्यावर कधी असा प्रसंग ओढवला होता का?
की माझ्या आधी मी सांगितलं की ज्यावेळेस सामाजिक सुरक्षा विभागाला मी पुण्यामध्ये होतो तर एक ज्यावेळेस सेक्स रॅकेट चालवणारे एक महिलेने माझ्याविरुद्ध असा ट्रॅप लावलेला होता की दोन चांगल्या मुली पाठवून त्या ठिकाणी त्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस हा अंदाज येतो, तुम्हाला मी सांगितलं की एक तुमची 5-10 वर्ष सर्व्हिस झालेली असते, त्या 5-10 वर्षाचा अनुभव तुमच्या गाठीशी असतो.
बरोबर.
आपल्याकडे येणारा प्रत्येक माणूस म्हणजे फक्त महिलाच आणि मुलगीच असायला पाहिजे असं नाही आहे की आता आपण बघतो की गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून मुलंच मुलांना फसवत आहेत, बोलून त्यांचं ब्लॅकमेलिंग करतायत.
बरोबर.
अशी व्यक्ती तुमच्याकडे येऊ शकते किंवा उलटं पण होऊ शकतं. काही अशा केसेस माझ्या नजरेस आलेल्या आहेत की महिला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली आणि त्या व्यक्तीने 5 ते 6 करोड रुपये त्या महिलेकडनं काढले.
बापरे.
म्हणजे असे सुद्धा प्रकार होऊ शकतात. आता तो तुमचा प्रश्न आहे की माझ्या बाबतीत असा प्रकार घडलेला, तर नक्कीच हा प्रकार घडलेला आहे आणि एकदा दोनदा नाही की बऱ्याच वेळा घडलेला आहे असा. पण त्या त्यावेळेस आपल्याला जाणीव होती आणि तुमच्याकडे मग सत्ता आहे, पद आहे. मग समजा की मला तुमचा जर काही डाऊट येत असेल तर माझ्याकडे तुमच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून तुमचंच सगळी माहिती मला काढता येते इन ॲडव्हान्समध्ये.
काढता येते.
मग तुम्ही किती डीप जाता हे तुमच्यावरती डिपेंड आहे आणि कुठल्या मोहामध्ये अडकायचं.
बरोबर.
आता साधारणतः हा तर हनी ट्रॅपचा प्रकार झाला तुम्ही म्हणता तसा, परंतु अँटी करप्शनच्या केसेस का होतात की कुठंतरी मोहच आहे ना, तो पैशाचा मोह झाला म्हणून त्या अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये अडकतात.
बरोबर आहे, पैशांचा.
म्हणून आपण कुठल्याही गोष्टीचं आपल्यावरती बंधन घालून एक आवश्यक आहे की आपण कुठपर्यंत जायचं असतं हे आपल्यावरती जोपर्यंत आपण कंट्रोल करत नाहीत, नाहीतर मग तुमची फसायची जास्त त्या ठिकाणी चान्सेस असतात.
सर, हे फक्त झालं की बाबा महिला स्वतःहून सुमोटो झालेल्या गोष्टी असतील, मात्र काही वेळेला स्पर्धा, ती राजकारणातली स्पर्धा असू शकते, ती कॉर्पोरेटमधली असू शकते किंवा ती तुमच्या खात्यामधली असू शकते. अशा माध्यमातून देखील अनेकदा फसवण्यासाठी महिलांचा वापर केला जातो.
खूप वेळा केला जातो, खूप वेळा केला जातो. आणि आज आपण जर बघितलं तर पूर्वी एक प्रतिस्पर्ध्याला संपवायची काहीतरी नीतिमत्ता होती किंवा अलिखित नियम असतात काही, तसे अलिखित नियम होते, परंतु आज ते राहिलेले नाही आहेत.
बरोबर.
कदाचित आपल्याला आठवत असेल की आपल्याच 2-3 वर्षापूर्वीची आपल्याकडचीच घटना आहे की मंत्री एका मुलीने आत्महत्या केली, त्याच्यामध्ये मंत्र्यांचं नाव आलं आणि मंत्री त्या ठिकाणी अडकले. असे कित्येक उदाहरणं असे आहेत की ज्यांचा प्रतिस्पर्ध्याने किंवा विरोधी पक्षाने आपण म्हणू शकतो, मग कुठलाही सत्तेतला असो किंवा विरोधी पक्षातला असो, त्यांच्या एक दुसऱ्यांना संपवण्याच्या माध्यमातून आणि सगळ्यात जास्त संपवण्याचा जर कुठलं इझी टार्गेट असेल तर ते टार्गेट जे आहे ते आपल्याला सरळ सरळ दिसतं की ते महिला सगळ्यात इझी आणि सॉफ्ट टार्गेट असतं, फसला जाऊ शकतो माणूस त्याच्यामध्ये.
विरोधातला असेल.
आणि त्या ह्याच्यातनं ज्यावेळेस अशा प्रकारचे ॲलिगेशन्स होतात त्यावेळेस समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा पूर्ण धुळीला मिळली जाते, कुटुंब तुमचं पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं आणि त्याद्वारे तुम्हाला संपवण्याचं काम प्रतिस्पर्धी करत असतो.
धुळेला मिळते. बरोबर. सर, आता एक प्रश्न अजून उरतो की आता ऑनलाईनचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे. अनेकदा अशा केसेस दाखल होतात की मला व्हॉट्सअप कॉल आला, अननोन कॉल होता, मी उचलला आणि पुढे एक महिला विवस्त्र अवस्थेत आहे.
बरोबर आहे, हो.
हे देखील प्रकार वाढतात. हे घडल्यानंतर आपण काय केलं पाहिजे?
की खरं तर असा प्रकार घडल्यानंतर तुरंत तुम्ही पहिलं तर सगळ्यात पहिलं एक पोलिसांना अप्रोच व्हायला पाहिजे. कदाचित तुम्हीसुद्धा विवस्त्र झाला असेल, ते महिलेने तिकडून तुम्हाला प्रोत्साहित केलं असेल, त्या ठिकाणी प्रोत्साहित झाल्यानंतर मग तुम्ही या ठिकाणी तुम्हीसुद्धा प्रोत्साहित झाला, ती महिला तिकडून तुम्हाला इन्स्टिगेट करत होती, तुम्ही प्रोत्साहित झाला आणि मग अशा माध्यमातून तुम्हीसुद्धा विवस्त्र झाला, त्याचे ते स्क्रीनशॉट काढत असते किंवा हे रॅकेटच आहे, आता आपण बघितलेलं आहे खूप.
बरोबर. बरोबर. हो.
अशा वेळेस एकतर कुठल्याही महिला असो, पुरुष असो किंवा मुलगा असो, ज्याच्याशी आपला कुठलीही ओळख नाही आहे अशाशी बोलताना आपण आपल्यावरती स्वतः एकतर कंट्रोल घालणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट की ओळखीचे असेल, मी तर सांगतो की नवरा बायको जरी असतील तर त्यांनी असलं कुठलंही चित्रीकरण करण्यापासून किंवा फोटो काढण्यापासून त्याच्यापासून परावृत्त व्हायला पाहिजे किंवा काढले असतील तर त्याचा समूळ नाश आत्ता केलेला असला पाहिजे. म्हणजे लांब बाहेरची तर महिला खूपच वेगळा प्रकार झाला.
बरोबर.
आता ती महिला पण काय करते, तिकडून तुम्हाला झाल्यानंतर ते मग तुमचे फोटो तुम्हाला पाठवते आणि तुम्हाला सांगते की तुझ्या सोशल मीडियावरती पाठवेल, नाही तर सगळ्या तुझ्या ह्यांच्याकडे करा. का तर तुम्ही फेसबुकवरती तिचा फ्रेंड असता किंवा व्हॉट्सअपवरती तुमच्या ह्याच्यातनं सगळी माहिती तिला मिळालेली असते.
बरोबर. बरोबर.
अशा ह्याच्यातनं आजकाल आपण कॅरेक्टरच्या बाबतीमध्ये की सगळ्यात जास्त हुशार राहणं जर कुठली गोष्ट असेल तर स्वतःचं कॅरेक्टर व्यवस्थित सांभाळणं.
सर, ह्या सर्व गोष्टी आता झालेल्या आहेत, तुम्ही ऑनलाईनबद्दल पण सांगितलेलं आहे, पण एक शेवटचा मुद्दा की महिलांकडून अनेक वेळेला ह्याचा गैरफायदा घेतला जातो. कायदे महिलांच्या बाजूने आहेत, त्याच्यामुळं अनेकदा अनेक वर्षांपूर्वीचे प्रकरणं काढून फसवलं जातं, मग माणूस पॅनिक होतो आणि अनेकदा टोकाची पावलं उचलली जातात.
बरोबर.
तर शेवटी की एक पोलीस जबाब अधिकारी म्हणून तुम्ही काम केलं, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, काय सल्ला द्याल?
कसं आहे की कायदेशीर एक प्रकारे अशा प्रकरणांमध्ये ज्यावेळेस तपास केला जातो किंवा तक्रार आल्यानंतर त्याच्यामध्ये त्वरित गुन्हा दाखल करण्याची गरज नसते. का तर समोरचा व्यक्ती तिथेच असते, फिर्यादी पण त्याच ठिकाणी असतो, तो काय कुठे जात नाही.
बरोबर.
लगेच गुन्हा दाखल न करता अशा पद्धतीमध्ये एक वेगळ्या पद्धतीने चौकशी करून की त्यामध्ये की कुटुंबाचा किंवा सामाजिक स्वास्थ्याचा त्या ठिकाणी प्रश्न हा निगडीत आहे.
बरोबर.
अशा ह्याच्यातनं की आज एकाची बातमी आली की उद्यानंतर आता काही हे 70-72 फसवलेलं ज्यावेळेस समजतं आपल्याला त्यावेळेस अजून काही महिलांच्या विचार डोक्यामध्ये येऊ शकतात की एका बाईने एवढं फसवलं तर मी पण एका दुसऱ्याला फसवू शकते.
बरोबर. करू शकतोय. हो.
अशा पद्धतीने ज्यावेळेस तक्रारी अशा येत असतात त्यावेळेस पोलिसांनी आउट ऑफ फ्रेम काम करणं थोडं मला आवश्यक वाटतं आणि मी स्वतः केलेलं आहे, माझ्या वरिष्ठांनी मला तशी परवानगी दिलेली आहे. फक्त करताना आपला हेतू जो असेल तो चांगला हेतू असणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि जर चांगल्या हेतूने तुम्ही एका कुटुंबासाठी जर वाचवायसाठी प्रयत्न करत असाल आणि त्यातून काही मार्ग निघत असतील की दोघांच्या समोपचाराने, आणि तसंच झालेलं या महिलाच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच केसेस अर्ज दिल्यानंतर ॲफिडेविट घेतलं दिलं आणि मला अशी तक्रार नाही करायची अशी ती सांगते. अशा प्रकारचं काम करणं मला वाटतं त्या ठिकाणी संयुक्तिक वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपण पाहिलेलं की हा फक्त विषय आत्ता जे 70-72 अधिकारी अडकलेत हनी ट्रॅपमध्ये तो नाही आहे, तर उद्या त्या जागी तुम्ही मी सुद्धा असू शकतो. त्यामुळं पहिलं तर स्वतःला चारित्र्य संपन्न ठेवणं, असल्या कुठल्या गोष्टीमध्ये न अडकणं आणि जर असं काही घडत असेल तर याची माहिती ही प्रामाणिकपणे पोलिसांना असेल किंवा आपल्या कुटुंबियांना देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.